आई ही आईच असते, मग ती मनुष्याची असो किंवा प्राण्यांची असो. एखाद्याला गरजू मदत करण्यासाठी ती कधीही मागे पुढे पाहत नाही. आजपर्यंत आईचं आणि तिच्या मुलावरचं प्रेम दाखवणारे अनेक व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती viral झालेले पाहिले असतील, ज्या तिच्या लेकराव्यतिरिक्त कधी मांजर, कुत्रा किंवा माकड अशा विविध प्राण्यांना ती जीव लावताना दिसते. आता असाच एक व्हिडिओ समोर आलेला आहे, ज्यामध्ये एक महिला माकडाच्या पिलाची मदत करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्राणी देखील मनुष्याप्रमाणेच हुशार असतात, त्यांना देखील माणसाप्रमाणे भावना असतात आणि त्यामुळे त्यांना जर कोणी विनाकारण त्रास देत असल्यास ते त्यावर लगेच प्रतिकार करत असतात. तसेच जर कोणी त्यांना जीव लावत असेल तर ते देखील त्या व्यक्तीवर तितकाच हक्क दाखवत असतात. आता viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये देखील असंच काहीसं आपल्याला पाहायला मिळणार आहे, जे पाहिल्यानंतर तुम्हाला देखील खूप कौतुक करावं असं वाटेल. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका बस स्थानकावर शाळेचे काही विद्यार्थी उभे असून यावेळी तिथे एक माकडाचं पिल्लू येतं आणि एका विद्यार्थ्याच्या बॅगेला लावलेली बाटली काढण्याचा प्रयत्न करत आहे. माकडाच्या हालचालीवरून नक्कीच त्याला पाणी प्यायला हवं असणार असा अंदाज एका महिलेला येतो आणि ती पाण्याची बाटली काढून माकडाच्या पिल्लाला पाणी पाजते. तहानलेलं पिल्लू पोटभर पाणी पितो आणि पळून जातं. यावेळी महिलेनं स्वतःच्या मुलाप्रमाणे पिल्लावर केलेली माया पाहून नेटकरी देखील कौतुक करत आहेत. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती युनिव्हर्स marathi या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून लाखो लोकांनी पाहिला असून अनेक लोकांनी कमेंट्स देखील व्यक्त केलेले आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, आईचे पाण्याचं कर्ज एक ना एक दिवस नक्की फेडणार तो. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलं आहे, आई ही आईच असते. तर तिसऱ्या युजर्सनं म्हटलं आहे, एवढ्या लोकांमध्ये त्या मातेलाच कळलं वानराला काय हवं आहे ते. तर आणखी एका युजर्सनं म्हटलं आहे, आईची जागा जगात कोणीच नाही घेऊ शकत. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, ही असते आईची माया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या SS bro style या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.